गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव. आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव, गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव. आपोआप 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 भेटे देव, आपोआप भेटे देव, गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव. म्हणून गुरुसे भजावे, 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 रूप ध्यानासी आणावे, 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 आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव, गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव. देव गुरुपाशी आहे, देव गुरुपाशी आहे, देव गुरुपाशी आहे, देव गुरुपाशी आहे, देव गुरुपाशी आहे. वारंवार सांगू काहे, वारंवार सांगू काहे, वारंवार सांगू आहे, आपोआप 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 भेटे देवा.
गुरुचरणी ठेला, गुरुचरणी ठेला,
तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी,
तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी,
तुका म्हणे गुरु भजनी, आहा भजनी गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी.
गुरु चरण ठेवे भाव, गुरु चरण आ आ
बुवा म्हणत होते की सगळे माझे गुरु बंधू आणि माझ्यापेक्षा वरिष्ठ बुवा आहेत. राणे बुवांनी जर असं म्हटलं तर मग आम्हाला कुठेतरी असं पडावं लागेल कुठेतरी जाऊन. आम्ही ज्यांचा आदर्श ठेवून गाणं शिकलो आणि गाण्यामध्ये कुठे का होईना थोडंसं नाव कमवलं, असा मला माझ्या गुरूंचा अभिमान आहे. माझ्या गुरूंसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी. त्याशिवाय आता माझे बुवा ज्या बुवांना गुरु म्हणतायत, म्हणजे तुम्ही विचार करा त्या ते कुठल्या लेवलचे असतील. म्हणजे मी पृथ्वीवरचा एक छोटासा दगड आणि हे तिथे चंद्र, किती अंतर आहे बघा महाराज. माझ्याकडनं काय चुकलं असेल तर माफ करा. रामकृष्ण.
तुका
<laughs>
तुका म्हणे गुरु भजनी. दर्शन बुवा आले आहेत. गुरु भजनी.
म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी,
तुका म्हणे गुरु भजनी.